राज्यात हादरवून सोडणाऱ्या राईनपाडा हत्याकांडाचा धुळे कोर्टाचा फैसला, सात आरोपींना जन्मठेपेची शिक्षा. याबाबत अधिक वृत्त असे की संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या आणि राज्य हादरवून सोडणाऱ्या साक्री तालुक्यातील राईनपाडा येथील पाच निरपराध गोसावी समाजातील भिक्षुकांच्या हत्येप्रकरणी सात आरोपींना धुळे जिल्हा सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. विशेष म्हणजे या सात आरोपींना वेगवेगळ्या कलमान्वये एक ते दहा वर्षापर्यंतच्या कालावधीची वेगवेगळी शिक्षा सुनावण्यात आली आहे. या सर्व शिक्षा एकत्र भोगवायच्या असून जन्मठेपेची शिक्षा सुनावल्या गेलेल्या सात पैकी एक गुन्हेगार तात्पुरत्या जामिनावर बाहेर होता. तो आज कोर्टात न आल्याने त्याच्या विरोधात न्यायालयाने पकड वॉरंट काढले असल्याचे समजते. निरपराध भिक्षुकांच्या हत्येप्रकरणी शासनाने याआधीच पीडितांच्या जवळच्या नातलगांना पाच लाखाची मदत केली होती. आज निकाल देताना न्यायाधीशांनी पीडितांच्या नातेवाईकांना मदतीच्या बाबतचे आदेश दिले आहेत. सोशल मीडियावर सहा वर्षापूर्वी एक जुलै दोन हजार अठराच्या पूर्वी मुलं पळविणाऱ्या टोळीबाबत खोट्या बातम्या प्रसारित झाल्या होत्या. त्या बातम्या प्रसारित झाल्या होत्या, त्यानंतर जनता भयभीत होती. अशातच दादाराव शंकरराव भोसले वय सत्तेचाळीस, भारत शंकर भोसले वय पंचेचाळीस, राजू रामा उर्फ श्रीमंत भोसले वय पंचेचाळीस, भारत शंकर माडवे वय पंचेचाळीस, सर्व राहणार खवे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर आणि अग्नू श्रीमंत इंगोले वय बावीस, राहणार मानेवाडी, तालुका मंगळवेढा हे गोसावी समाजातील भिक्षुक आपला उदरनिर्वाह करण्यासाठी आणि भिक्षुकी करण्यासाठी राईनपाडा गावात गेले. सोशल मीडियावर खोट्या बातम्यांमुळे हे भिक्षुक म्हणजेच मुलं पळविणारी टोळी असल्याचा समज करत ग्रामस्थांपैकी काहींनी त्यांना ग्रामपंचायत कार्यालयात कोंडून लाठ्याकाठ्या आणि लोखंडी रॉडने मारहाण करून ठार मारले. विशेष म्हणजे या घटनेचे मोबाईल चित्रीकरण आणि आरोपींपैकी काहींनी केले होते. राज्याला हादरवून सोडणाऱ्या या मॉब लिंचिंगच्या घटनेमुळे समाज मन सुन्न झाले होते. या प्रकरणी पिंपळनेर पोलिसात एपीआय रवींद्र काशीनाथ रणधीर यांच्या फिर्यादीवरून पस्तीस आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. अठ्ठावीस आरोपी पोलिसांनी पकडले होते, तर अठ्ठावीस पैकी सात जणांनी लाठ्याकाठ्या आणि लोखंडी गजने भिक्षुकांना मारहाण करून ठार मारले होते. आरोपींपैकी एकाने मोबाईल चित्रीकरण केले होते. तर राईनपाडा हत्याकांडाच्या घटनेची दखल राज्य शासनाने घेत विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली होती. आज तब्बल सहा वर्षानंतर राईनपाडा केसचा निकाल जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश डॉक्टर एफ एम ख्वाजा यांच्या कोर्टात लागला. न्यायाधीशांनी महादू ओंकार खैरनार, महादू ओंकार पवार, दशरथ पिंपळसे, हिरालाल गवडी, मोतीलाल साबळे, काळू गावित यासह सात आरोपींना भिक्षुकांच्या हत्येप्रकरणी दोषी ठरवत त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. निकालानंतर माध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी सांगितले की भिक्षुकांना प्लॅन करून मारले नसले तरी जमावाने हिंसक होऊन ठार मारणे हे निर्दयी आहे. हा माझा युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य धरला आणि आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. राईनपाडा प्रकरणाचा तपास करणारे तपास अधिकारी D Y S P Ghumare, A P I Shrikant Patil, P S I Amrutkar यांचे देखील सहकार्य लाभले. त्याबद्दल या खटल्यामध्ये मला ॲडव्होकेट देवेंद्र सिंह तंवर, गणेश पाटील यांचे मोलाची मदत लाभली असल्याचे त्यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आकर्षित करणारा राईनपाडी खट राईनपाडा खटल्याचा निकाल आज धुळे येथील सत्र न्यायाधीश यांनी एकूण सात आरोपींना जन्मठेपेची शिक्षा ठोठावलेली आहे. समाज माध्यमावर खोट्या बातम्या आल्याने जनतेमध्ये काय गैरसमजूत होऊ शकते आणि त्याचं पर्यवसान निरपराध अशा पाच लोकांची हत्या होते, याबद्दल न्यायालयाने नेमकं आपल्या निकालपत्रात देखील आज बोट दाखवलेलं आहे. समाज माध्यमावरती जर खोटी बातमी आली तर त्यामुळे जनतेतील लोकांची मतं कलुषित होतात आणि या मतं कलुषित होण्याने एकूण सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा या तालुक्यातील भिक्षुकी मागण्याकरता धुळे जिल्ह्यात राईनपाडा गावात एकूण पाच व्यक्ती आल्या होत्या. परंतु मोबाईलच्या माध्यमातून ज्या खोट्या अफवा पसरवण्यात आल्या की ही मंडळी पाच मंडळी पाच जे लोक आहेत गोसावी समाजाचे, हे लहान मुलांना पळवून त्यांच्या किडण्या विकण्याकरता आलेले आहेत. या गैरसमजुतीने जमावाने त्यांना मारहाण सुरू केली. पाचही लोकांना ग्रामपंचायतच्या कार्यालयात कोंडले आणि त्यांना बेदम मारहाण करून त्यांचा मृत्यू झाला. खरं म्हणजे अशा प्रकारच्या घटना होणं ह्या अत्यंत निंदनीय आहेत आणि त्याच्यामुळे न्यायालयाने ह्या साती लोकांना जन्मठेप आणि वेगवेगळ्या पोलिसांवरती हल्ला करणं, त्याचप्रमाणे सरकारी कामात अडथळा आणणं याकरता एक वर्षापासून तर दहा वर्षापर्यंत शिक्षा वेगवेगळ्या कलमाखाली ठोठावल्या आहेत. सगळ्या शिक्षा ह्या एकत्रित भोगायच्या आहेत.